एकदम मस्तीखोर bokad आहेत, अंडू आहेत अजून. तर ज्या कुणा बांधवाला ब्रीडिंगसाठी bokad हवे असतील, टॉप क्वालिटीचा माल मित्रांनो, फुल गुलाबी आहेत. पिलं पहा तुम्ही, मोंड आहेत सर्व. हे बघा क्वालिटी बघा एकदा, अंडू आहेत मित्रांनो. बऱ्याच वेळेला काय होतं, मी माल खस्सी करून टाकतो आणि मग मला लोक फोन करतात की दादा ब्रीडिंगला bokad आहे का, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतोय आज. हा बघा पूर्ण टोटल गुलाबी माल आहे. हा बघा तुम्हाला एकदा दाखवतो सॅम्पल. हे बघा, तर होंडे पण आहेत, बरेच लोक मोंडे म्हणतात, आम्ही मोंडेच म्हणतो त्यांना, आणि काही लोक होंडे म्हणतात. तर मोंडे पण आहेत आणि शिंगवाला सुद्धा माल आहे. सोजतमध्ये टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, हा एकदम प्युअर आणि एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. दोन पैसे जास्त गेले पण माल कसा चांगला आणला यावेळेस आपण. तर ज्या कोणा बांधवाला ब्रीडिंगसाठी bokad हवा असेल, लागवडीसाठी किंवा शेळ्यांसाठी वापरायला, लागव लागण वापरायला, तर त्यांनी मला लवकरात लवकर कॉल करा किंवा डायरेक्टली आपल्या फार्मवरला जरी भेट दिली तुम्ही, bokdawala Bhau फार्मला तुम्ही गुगल मॅपला bokdawala Bhau सर्च करून घ्या आणि फार्मला भेट देऊन तुम्हाला ब्रीडिंगसाठी bokad हवा असेल तर लवकर खरेदी करा मित्रांनो, किंवा लवकर बुक करा. काहीतरी एक गोष्ट तुम्ही करू शकतात. म्हणजे आम्ही कसं आहे, तो bokad आम्ही खस्सी करत नाही, नाहीतर हे bokad कसं आहेत आता सेट करण्याचा चालू आहे टोटल प्रयत्न, bokad सेट करण्यासाठी आम्ही लागलो आहे, हातपाय घुसून त्यांच्या मागे लागलो आहे सेट करण्यासाठी. एकदा का माल आमचा सेट झाला लगेच आम्ही bokad खस्सी करतो मित्रांनो. मग तो दोन दिवसात सेट हो, सात दिवसात हो, दहा दिवसात हो, पण सरासरी एक दहा पंधरा दिवस आम्ही वेट करतो. दहा पंधरा दिवसात टोटल माल आम्ही सेट करून टाकतो मित्रांनो. कायमची सवय आम्हाला. बऱ्याच लोकांकडे पाच पाच सहा सहा महिने माल सेट होत नाही, आपल्याला महिनासुद्धा लागत नाही. पाच ते सहा दिवस, हार्डली दहा दिवस, पंधराव्या दिवशी bokad आपल्या चाऱ्यावर राहतो. आता हे बघा ना, पहिल्याच दिवशी घास खातायत, पहिल्याच दिवशी आपल्या चाऱ्यावर आणलेला आहे हा बघा. पण एक त्यांचा चारासुद्धा आम्ही टाकून ठेवलेला बाजूला. तर ज्या कोणा बांधवाला ब्रीडिंगसाठी bokad हवा असेल, कारण की कसं आहे मित्रांनो, पहा एकदा जर bokad खसी झाला ना तर नंतर लोक फोन करतात, दादा आम्हाला ब्रीडिंग लावा होतो, bokad तुमच्याकडे आहे का, आताच्या आत्ता आणून देणार का. तर मित्रांनो आम्ही फक्त वर्षातून दोन वेळा जात असतो माल खरेदी करण्यासाठी. ही पहिली बॅच आहे, दुसऱ्या वेळेला पैसे केव्हा जमा होतील आणि केव्हा जाऊ काहीच सांगता येणार नाही मित्रांनो, म्हणून पाहून घ्या तुम्ही एकदा. जर तुम्हाला ब्रीडिंगसाठी bokad हवा असेल तर eight four eight four eight one zero five double zero हा माझा पर्सनल नंबर आहे, मला फोन केला तरी चालेल, किंवा डायरेक्टली माझ्या वडिलांना जरी फोन केला तुम्ही शहात्तर वीस तीस पंचेचाळीस झिरो पाच तरीसुद्धा चालेल. कारण की कसं आहे, वडिलांना प्रत्येक बोकडाची किंमत माहिती राहते मित्रांनो, कोणता bokad कितीला बसला आहे, कोणता bokad कितीला सोडायचा आपल्याला. म्हणून तुम्ही डायरेक्टली वडिलांशी बी कॉन्टॅक्ट केला आणि माझं नाव सांगितलं की आम्ही बोकडवाल्या भाऊंच्या चॅनलवर असं असं पाहिलं व्हिडिओ वगैरे, तर पप्पां ते सुद्धा तुम्हाला सांगतील की कोणता bokad कितीपर्यंत जाईल, काय जाईल, किती वजनाचा जाईल, टोटल माहिती त्यांना असते, मला सुद्धा असते. पण मी अजून डायरी बघितलेली नाही, वही बघितलेली नाही आहे, हिशोब बघितलेला नाही आहे, कोणता bokad कितीला पडलेला आहे याचा अजून अभ्यास केलेला नाही. एवढ्या दोन दिवसामध्ये सर्व डिटेल काढेल, मग तुम्ही नंतर मला जरी फोन केला तरी चालेल. पण जर तुम्हाला लगेच घ्यायचं असेल, आज व्हिडिओ पाहिला आणि लगेच बुवा आपल्याला किंमत विचारावी वाटली तर तुम्ही शंभर टक्के आमच्या वडिलांना फोन करू शकते. bokad आहेत.
क्वालिटी माल आहे मित्रांनो, एक नंबर आणि फुल गरम bokad आहेत बघा. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. लवकरच मित्रांनो आपल्या चॅनलवर bokad कसा सेट केला आपण किंवा आज कोणत्या गोष्टी केल्या हे सुद्धा आपण टाकणार आहे, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.